नमस्कार मित्रांनो, आपण बघूया आजचे राशी भविष्य. सुरुवातीला बघूया मेष रास, तसेच थोडक्यात माहिती बघूया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्ही सर्वांचे SHEGAON LIVE. आज आपण पाहणार आहोत एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार आपल्या सर्व राशीचं संपूर्ण भविष्यवाणी अँकर स्टाईलमध्ये. तर चला सुरुवात करूया. मेष रास. मित्रांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी चढाओढीने भरलेला आहे. कामात नवे संधी येतील, पण निर्णय घेताना जरा विचारपूर्वक वागा. आर्थिक बाबतीत अनावश्यक खर्च टाळा, कारण पुढील काळात पैसा वाचवणे महत्त्वाचे ठरेल. नातेवाईकासोबत संबंध मधुर होतील. तुमच्या उत्साहामुळे आज संपूर्ण दिवस ऊर्जावान जाईल. वृषभ रास. आज तुमचे आरोग्य थोडे आरोग्याकडे थोडे लक्ष घ्या. मानसिक तणाव येऊ शकतो, पण संयम ठेवल्यास सर्व काही सुरळीत होईल. कामावर थोडी सावधगिरी आवश्यक आहे, कारण क्षणिक रागामुळे गैरसमज होऊ शकतो. प्रेम जीवनात मधुरता राहील आणि आर्थिक बाबतीत स्थिरता येईल. मिथुन रास. सर्जनशील मित्रांनो, तुमच्या कल्पनेला आज भरपूर चालना मिळेल. काही महत्त्वाचे प्रकल्प आज पुढे जातील आणि सरकारी व्यावसायिक संबंध मजबूत होतील. प्रवासाचे योग आहेत, पण वेळपत्रक नीट सांभाळा. पैशाचे व्यवहार आज विचारपूर्वक करा, नंतर फायदा नक्की मिळेल. कर्क रास. कुटुंबियासोबत दिवस आनंदाने भरलेला राहणार. जुन्या अडचणी दूर होतील आणि नातेवाईकांसोबत संवाद मधुर होईल. आर्थिक बाबतीत सतर्क राहा, अनावश्यक खर्च टाळा. सामाजिक कार्यक्रम किंवा भेटी आज नाती मजबूत करण्यासाठी उपयुक्त ठरतील. सिंह रास. आज तुमच्या नेतृत्व गुणांना अधोरेखित करण्याची वेळ आहे. कामावर ताण येऊ शकतो, पण संयम ठेवल्यास तुम्ही यशस्वी व्हाल. मित्रांनो, संवाद साधल्यास नवीन संधी मिळतील. आर्थिक बाबतीत नवे विचार येतील, पण निर्णय विचारपूर्वक घ्या. कन्या रास. मित्रांनो, आज आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. कामाच्या ठिकाणी काही अडचणी येऊ शकतात, पण शिस्त ठेवल्यास सर्व काही व्यवस्थित होईल. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील, त्यामुळे थोडा वेळ घरासाठी राखा. आर्थिक निर्णयात सावधगिरी आवश्यक आहे. तूळ रास. आज तुमचे मानसिक संतुलन ठरवणार ठरेल. नोकरी व्यवसायात काही बदल होऊ शकतात, त्यासाठी तयारी ठेवा. मित्र आणि सहकारी यांच्याशी संबंध सुधारतील. पैशाच्या बाबतीत स्थिरता राहील, पण मोठे निर्णय घेण्यापूर्वी पुन्हा विचार करा. वृश्चिक रास. वृ आर्थिक बाब मिळण्याची शक्यता आहे, पण खर्चही वाढेल. प्रेम आणि नातेवाईकासोबत मधुर संबंध राहतील. काही जुन्या समस्यावर लक्ष द्या. मानसिक शांतता राखण्यासाठी ध्यान आणि योग उपयोगी ठरेल. धनुरास. आज प्रवास किंवा नवीन संधी लाभतील. कॅरियरमध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्याची वेळ आहे. आर्थिक बाबतीत सावध राहा. नातेवाईकांशी संवाद साधल्यास गैरसमज दूर होतील. नवीन मित्र बनवण्यासाठी आजचा दिवस अनुकूल आहे.
मकर रास, कामाच्या ठिकाणी मेहनत फळ देईल. आर्थिक स्थिरता राहील, पण आरोग्यावर थोडे लक्ष द्या. कुटुंबासोबत वेळ घालवा, नाती सुधारतील. कामात संयम ठेवल्यास मोठे प्रकल्प यशस्वी होतील. कुंभ रास, आज तुमच्या कल्पकतेला चालना मिळेल. आर्थिक व्यवहारात सावधगिरी ठेवा. मित्र आणि सहकारी यांच्याशी सहयोग लाभेल. नवे प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी योग्य दिवस आहे. तुमच्या नव्या कल्पनेमुळे आजचा दिवस उत्साही जाईल. मीन रास, मनस्थिती सकारात्मक राहील. दिवस आनंदी जाईल. आर्थिक बाबतीत थोडी काळजी आवश्यक आहे. प्रेम जीवनात मधुरता राहील. कुटुंबातील सदस्य आरोग्याकडे लक्ष द्या. आजचा दिवस शांततेने आणि संयमाने घाला. मित्रांनो, हे होते एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारचे तुमचे राशी भविष्य. आशा आहे तुम्हाला उपयुक्त वाटेल असे. अधिक अपडेट मिळण्यासाठी आज आणि रोजच्या राशी भविष्यासाठी SHEGAON LIVE चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज ताज्या राशी भविष्याची माहिती मिळत राहील. धन्यवाद.